दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील भुकुम या गावी या महाराष्ट्राची लेक वैष्णवी हगवणे कसपटे हिची हत्या झाली. आणि या ही हत्या झाल्याच्या नंतर सोशल मीडियावरती वैष्णवीची जाऊ म्हणजेच मयुरी जगताप हगवणे हिने देखील तिच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडली. आणि त्या सोशल मीडियावरती मयुरीने असं सांगितलं की यापूर्वीच तिने महिला आयोगाकडं यासाठीची तक्रार नोंदवली होती. परंतु महिला आयोगाकडून त्या संदर्भात मयुरीला न्याय मिळू शकला नाही. जर महिला आयोगाकडून मयुरीला न्याय मिळाला असता तर आज महाराष्ट्राची लेक वैष्णवी ही आपल्याला जिवंत या ठिकाणी पाहायला मिळाली असती. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तब्बल आठ दिवसानंतर महिला आयोगाच्या अध्यक्षा वैष्णवीच्या घरी तिच्या आईवडिलांच्या भेटीसाठी गेल्या आणि तिथे गेल्यानंतर काही आमच्या महिला भगिनींनी त्या ठिकाणी रुपालीताई चाकणकर यांना काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरं देत देत असतानाच रुपालीताई चाकणकर यांनी अतिशय असंवेदनशीलपणे त्या ठिकाणी महिलांना उत्तरं दिली आणि जाब विचारणाऱ्या जनतेला, जाब विचारणाऱ्या महिलांना रुपालीताई चाकणकर यांनी चिल्लर म्हणून हिनवलं. खरं तर हे चिल्लर म्हणणं हा खुर्चीचा माज आहे का असा मला रुपालीताईंना प्रश्न विचारायचा आहे. जर त्यांनी योग्य वेळी योग्य दखल घेतली असती तर आज ही घटना कुठेतरी थांबली असती. मला या संदर्भात या गोष्टीचा रुपालीताईंचा या वक्तव्याचा निषेध करायचा आहे आणि हा निषेध करत असताना या ठिकाणी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच गृहमंत्री आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना मला कळकळीची विनंती करायची आहे की अशा असंवेदनशील महिलेला ताबडतोब त्या पदावरून खाली ओढावं, ताबडतोब त्या पदाचा त्यांच्याकडून राजीनामा घ्यावा, कारण त्या त्या पदाला न्याय देऊ शकत नाही. त्यांच्याकडे पक्षाचं आणखी दुसरं पद आहे आणि त्या पदाचा सुद्धा त्या गैरवापर करतात. म्हणजे राज्याचं जे पक्षाचं पद आहे त्या पदाच्या महिला कार्यकर्त्यांच्याकडून प्रश्न विचारणाऱ्या महिलांना वेगवेगळ्या प्रकारची उत्तरं दिली जातात धमक्या दिल्या जातात मेसेज केले जातात. हे सर्व आम्ही महाराष्ट्रातल्या महिलांनी काय सहन करायचं असा माझा देवेंद्र फडणवीसांना आणि अजितदादा पवारांना आणि एकनाथ शिंदेंना प्रश्न आहे. तरी माझी विनंती आहे, नम्र विनंती आहे आणि आम्ही सर्व पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व महिला आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी करतोय की तातडीने आपण आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांचा त्वरित राजीनामा घ्यावा. धन्यवाद.